सन्मान्य बाळासाहेब वाडकर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
एक नंबर तासावली पारगावकर, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, लढत चालवली आणि या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला.
उपस्थित जमलेल्या बैलगाडी
सुंदर अशी लढत आहे. कोण होणार 1 लाख रुपयाचा मानकरी? अतिशय सुंदर गाड्या पळतात. इकडे पारगावकर आहेत, त्याच्या पडेल लारा पळतोय, त्याच्या पडेल कॉकटेल आणि त्याच्या पडेल सोन्या. लढत झाली, लढत झाली, काटाकीर लढत झाली. कऱ्हामाई केसरी 2024 आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला.
पंचांनी हे पा, सर्व पंचांनी एकत्र येऊन सर्व निकाल व्यवस्थित घ्या. 1 ते 8 नंबरचे निकाल व्यवस्थित घ्या आणि ते इकडे आणून द्या. मग गडबड करू नका कुठली.
आटीच्या आटी गाड्या सुपर फास्ट धावणाऱ्या गाड्या होत्या. आटी गाड्यावरील ड्रायव्हर जिगरबाज आणि मर्दानी ड्रायव्हर होते. उजेडात फायनल पळून आली, कारण त्याच्यासाठी बैलगाडी मालकांचं सहकार्य.